मंगलमय आणि चैतन्यदायी गणेशोत्सवाला शनिवारपासून प्रारंभ झालाय. प्रत्येक घरात ज्याच्या त्याच्या चालीरीतीनुसार बाप्पांचा मुक्काम असतो. काही परिवारांमध्ये केवळ दीड दिवसाचा गणेशोत्सव साजरा होतो. अशा दीड दिवसाच्या गणेश मूर्तींचं आज विसर्जन करण्यात आलं. त्यासाठी महापालिकेनं Kolhapur शहरात पंचवीस ठिकाणी विसर्जन कुंडांची सोय केली होती. अनेक कुटुंबांनी गणेश मूर्ती कुंडात किंवा घरच्या घरी विसर्जित करून पर्यावरण रक्षणाला बळ दिलंय. शनिवारपासून मंगलमय गणेशोत्सव पर्वाला प्रारंभ झालाय. यंदा घरगुती गणपतीचा मुक्काम सहा दिवस आहे. मात्र काही घरांमध्ये परंपरेनुसार दीड दिवसांचाच गणेशोत्सव असतो. अशा कुटुंबांनी आज गणेश मूर्तींचं विसर्जन केलं. त्यामुळं महापालिकेनं इराणी खणीसह Kolhapur शहरात पंचवीस ठिकाणी विसर्जन कुंडांची सोय केली होती. पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात इराणी खण, रंकाळा विसर्जन कुंड आणि शहरातील अन्य कृत्रिम कुंडात दीड दिवसांच्या गणेश मूर्तींचं विसर्जन केलं. Kolhapur आत दीड दिवसाच्या गणपतीची संख्या नगण्य असली तरी यावर्षी सुद्धा विसर्जन कुंडाचा वापर करून या मंडळींनी पर्यावरणपूरक गणेश उत्सवाला हातभार लावलाय.